सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, जो पाहून अनेक जण आश्चर्य व्यक्त करत आहेत. एका दुकानात टी शर्ट घातलेल्या तरुणाने अशी काही चोरी केली जी कोणाच्याही लक्षात आली नाही, पण दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मात्र सर्व काही कैद झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ केरास्टेस शॉपमधील आहे. काउंटरवर एका बाजूला पूजेची थाळी ठेवलेली दिसत आहे, ज्यात 500 रुपयांची नोट आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की दुकानात दोन व्यक्ती येतात आणि काउंटरवर असलेली तरुणी त्यांच्याशी बोलत असते. यावेळी एका तरुणाची नजर पूजेच्या थाळीत ठेवलेल्या 500 रुपयांवर जाते. त्याने अतिशय हळुवारपणे हात पुढे करून ती 500 रुपयांची नोट चोरली आणि कोणालाही संशय न येऊ देता तो दुकानातून बाहेर पडला. महत्वाचं म्हणजे ही चोरी काउंटरवरील तरुणी, दुकानात फोनवर बोलणारी एक महिला आणि बाजूला उभा असलेला गार्ड यांच्या समोरच झाली, तरीही कोणाच्याही लक्षात आली नाही. चोरी झाल्याचं त्यावेळी कोणाच्या लक्षात आलं नसलं तरी सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर ही घटना उघड झाली. हे फुटेज सोशल मीडियावर पोस्ट होताच ते व्हायरल झाले आहे. नेटकरी या व्हिडिओवर कमेंट्स करत वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. शांतपणे चोरी करणाऱ्या या तरुणाची सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे.